तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
भाजपाचे आमदार व माजी मंत्री बबनराव लोणीकर यांनी एका ठिकाणी केलेल्या भाषणात शेतकऱ्यांबद्दल घृणास्पद वक्तव्य करून शेतकऱ्यांना हिणवण्याचे काम केले आहे. त्यांचे हे बेताल वक्तव्य म्हणजे सत्तेचा आलेला माज असून त्यांच्या या वक्तव्याचा प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपप्रमुख अजय टप यांच्या नेतृत्वात सव्वीस जून रोजी मलकापूर शहरात निषेध करीत त्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारो आंदोलन केले. ज्या शेतकऱ्यांच्या घामावर संपूर्ण देश चालतो, जो शेतकरी अन्नधान्य पिकवतो, त्यांच्याबद्दल असे घृणास्पद केलेले वक्तव्य म्हणजे हा सत्तेचा माज असून त्यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल समस्त शेतकऱ्यांची माफी मागावी, त्यांना पक्षातून निलंबित करावे अशी मागणी करीत आमदार लोणीकर यांच्या वक्तव्याचा प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी निषेध नोंदवत त्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारो आंदोलन केले. या आंदोलनाप्रसंगी तालुका प्रमुख अजय फुंदे, शहर प्रमुख शालिकराम पाटील, बलराम बावस्कर, बंडू भाऊ वाघमारे, गौरव पाटील, यश चव्हाण यांच्यासह प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता अनिल कुमार गोठी, मलकापूर.
बबनराव लोणीकर शेतकऱ्यांचा बाप काढतो, त्याला हेही माहिती नाही, स्वतःचा बाप जरी मोदी असला, शेतकऱ्याचा बाप शेतकरीच आहे. आमचा सर्वांचा बाप शेतकरी आहे. जय जवान, जय किसान. जय जवान, जय किसान.
भाळखाऊ आमदार बबनराव लोणीकर, त्याला आपला बाप माहिती कोण? जगाचा बाप एकच आहे, शेतकरी. याकरता प्रहार संघटना वतीने आज मोदी सरकार व आमदार बबनराव लोणीकर यांचा आम्ही जाहीर निषेध करतो.
बबनराव लोणीकर
मुर्दाबाद, मुर्दाबाद.